निगरगट्ट प्रशासनाने रोहन गलांडेला जिवे मारायच ठरवले का? बेमुदत आमरण उपोषणाचा चौथा/पाचवा दिवस, प्रकृती चिंताजनक, प्रशासन, केज तहसीलदार गिड्डे तुम्हाला जाग कधी येणार? केज प्रतिनिधी चिंचोली माळी ता. केज येथे विविध प्रलंबित नागरी व शासकीय मागण्यांच्या पूर्ततेसाठी रोहन गलांडे यांनी बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. बुधवार दि. 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 ते 30 वाजता संत नामदेव महाराज मंदिर येथे ते उपोषणास बसले आहेत. परंतु केज तहसीलदार राकेश गिड्डे, गटविकास अधिकारी नागरगोजे, माध्यमिक शिक्षण मंडळ अधिकारी प्रियाराणी पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग घोळवे, कृषी अधिकारी पठाडे, पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांनी रोहन गलांडे पाटील यांना जीवे मारायच ठरवले आहे असे चिन्ह दिसत आहेत. कारण आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. रोहन गलांडे पाटील यांची प्रकृती चिंताजनक झाली आहे. त्यांना बोलताना छातीवर दाब येत आहे, डोकेदुखी, उम्मघाम होत आहे, छातीत दुखायला सुरुवात झाली आहे, अंग थरथरत आहे, एवढ्या वेदना होतात, परंतु प्रशासनाला काही घेणे देणे नाही. परंतु रोहन गलांडे पाटील यांनी म्हटले आहे की मेलो तरी चालेल, पण मागण्या मान्य झाल्याशिवाय आमरण उपोषण मागे घेणार नाही. याविषयी सविस्तर वृत्त असे की चिंचोलीमाळी येथील उर्वरित अतिक्रमण तात्काळ हटवून छत्रपती संभाजी महाराज चौक, नागबेट वस्ती ते संत नामदेव महाराज मंदिरापर्यंत रस्ता व नालीचे काम त्वरित सुरू करण्यात यावे, अशी प्रमुख मागणी त्यांनी केली आहे. तसेच केज तालुक्यातील विहीर, गायगोठा व घरकुल योजनेचे प्रलंबित हप्ते तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावेत, अशी मागणीही उपोषणातून करण्यात आली आहे. यासोबतच चिंचोलीमाळी ग्रामपंचायत हद्दीतील नामदेव महाराज परिसरातील अतिक्रमण हटविणे, येथील कर्मवीर विद्यालयाच्या 2005 ते 2025 या कालावधीतील निवेदनांवरील मागण्यांची चौकशी करून कार्यवाही करणे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जुन्या व नव्या इमारतींच्या बांधकाम व पुनर्विकासासाठी 2015 ते 2025 या कालावधीत प्राप्त व खर्च झालेल्या निधीची माहिती देऊन चौकशी करणे, महाडीबीटी अनुदानाचे प्रलंबित लाभ शेतकऱ्यांना तात्काळ देणे, गायरान परिसरातील सौरऊर्जा प्रकल्पाचे काम तातडीने सुरू करणे आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. दि. 11 डिसेंबर 2025 रोजी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे सादर केलेल्या सर्व मागण्या म.